वन विभागाकडून अवैध वृक्षतोड करून लाकडाची वाहतूक करणारा ट्रक आणि एक हायड्रा असा एकूण अंदाजे अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल जप्त. याबाबत आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार वन विभागाच्या अधिकाऱ्यांना गुप्त व खात्रीशीर माहिती मिळाली की गिट्टी खदान रोडवर लाकडाची अवैधरित्या ट्रकमधून वाहतूक होत आहे. या मिळालेल्या माहितीवरून वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून लोणार परिसरातून अवैधरित्या वृक्षतोड करून लाकडाची वाहतूक करणारा ट्रक, एक हायड्रा वन विभागाने जप्त केल्याची घटना अठरा मे रोजी लोणार शहरात गिट्टी खदान रोडवर घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की गिट्टी खदान रोडवर जाणारा कच्च्या रस्त्याने ट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय बावीस नव्याण्णव मधून अवैधरित्या वृक्षतोड केलेल्या लाकडाची वाहतूक होत असल्याची गुप्त व खात्रीशीर माहिती वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मिळाली. सदर माहिती मिळताच वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आपल्या सहकाऱ्यासह गिट्टी खदान मार्गावर सापळा रचून अवैधरित्या लाकडाची वाहतूक करणाऱ्या ट्रकला थांबविले. यावेळी ट्रक चालकाकडे कागदपत्राची मागणी केली असता ट्रक चालकाकडे कोणत्याही प्रकारचे वैध कागदपत्रे नसल्याने वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर ट्रक क्रमांक एम एच सतरा बी वाय बावीस नव्याण्णव हायड्रा सह चौवेचाळीस नग तेहतीस लाख किमतीचे एकूण पस्तीस हजार असा एकूण अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी वन गुन्हा क्रमांक एक ऑब्लिक दोन हजार चोवीसनुसार आरोपी शेख सोहेल शेख समीर राहणार देऊळगाव मही, शेख मुस्ताक शेख मोहम्मद राहणार लोणार यांच्या विरुद्ध अवैध वृक्षतोड प्रकरणी वन विभाग वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एक्केचाळीस कॉमा बेचाळीसनुसार अवैध वृक्षतोड प्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. सदर कारवाई उपवनसंरक्षक सरोज गवस यांच्या मार्गदर्शनाखाली कैलास चौधरी, वन कर्मचारी विष्णू ढाकणे, दिलीप राऊत यांनी केली आहे. या कारवाईमुळे लाकूड तस्करांमध्ये खळबळ निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. रेड न्यूज आणि एम व्ही न्यूज चॅनलसाठी लोणार येथून तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.